हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार मित्रांनो, मी अरुण आंधळे पाटील, आपण पाहतात नव महाराष्ट्र. आज आपण अहिल्यानगर या ठिकाणी, या जिल्ह्यामध्ये कोणाची सरशी होईल येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, याबाबत आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, अहिल्यानगर म्हणजेच पूर्वीचे अहमदनगर शहर, परंतु आणि अहमदनगर जिल्हा असो किंवा अहमदनगर शहर असो, आपण शक्यतो पहिलं अहमदनगरला नगरच म्हणायचो शॉर्टकटमध्ये, आजही नगर म्हटलं जातं आणि जिल्ह्याला आता अहिल्यानगर म्हटलं जातं. परंतु विशिष्ट म्हणजे या शहराचं वैशिष्ट्य असे की या शहरामध्ये जे मुस्लिम समाजातील लोक आहेत ते आजही अहमदनगर असाच उल्लेख करतात, कारण त्यांना अहिल्यानगर हे मान्य नाही. आणि अशाच काही काही धागे आहेत ज्याच्यामुळं नगर शहरामध्ये हिंदुत्वाचा जोर आपणास वाढताना दिसत आहे. आता प्रामुख्याने आपण पाहिले या अगोदर ज्यावेळी सुजय विखे पाटील किंवा राधाकृष्ण विखे पाटील हे काँग्रेसमध्ये होते त्यावेळी त्यांनी त्यांचा जो शिर्डी मतदारसंघ आहे तो काही वर्ष राखीव मतदारसंघ असल्यामुळं या ठिकाणी मागासवर्गीय उमेदवार उभे केले जात, रिझर्वेशन असल्यामुळं. परंतु आता या येत्या 29च्या लोकसभा निवडणुकीसाठी तो ओपन झालेला आहे, म्हणजेच याचा अर्थ सुजय विखे पाटील हे शिर्डी मतदारसंघातून उभे राहतील हे म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. परंतु त्यांना नाईलाजाने दक्षिण नगर हा मतदारसंघ त्यावेळी निवडावा लागला. परंतु ही जागा काँग्रेस राष्ट्रवादीच्या जागा वाटपात राष्ट्रवादी काँग्रेसकडे असल्यामुळं आणि शरद पवार आणि विखे घरात यांचं वेळ्या भोपळ्याचं नाता असल्यामुळं शरद पवारांनी ही जागा काँग्रेसला सोडली नाही. त्यावेळी राधाकृष्ण विखे पाटील शरद पवारांकडे देखील जाऊन आले आणि त्यांनी सांगितलं की सुजय विखे पाटील तुमच्या नातवासारखे आहेत, त्यांच्यासाठी जागा सोडा आणि आपण जागांची अदलाबदली करू, शिर्डीची जागा तुम्हाला देऊ. परंतु शरद पवारांनी सांगितलं की माझे नातू, माझ्या नातवांचे मी लाड पुरवेल, दुसऱ्यांच्या नातवांचे लाड मी का पुरवू? आणि मग तिथे एक वादाची पुन्हा एकदा ठिणगी पडली आणि तिसऱ्या चौथ्या पिढीत ही दुश्मनी वाढत गेली. आणि मग त्यापुढे आपणास माहिती आहे, अगोदर सुजय विखे पाटलांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला, त्यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली आणि त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील भाजपमध्ये आले. अशा प्रकारे विखे पाटील घराणं हे भारतीय जनता पक्षात विलीन झालं. या अगोदर देखील या मतदारसंघात स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांनी या ठिकाणी ही निवडणूक लढवली होती यशवंतराव गडाख यांच्या विरोधात, परंतु काही मतांनी त्यांचा पराभव झाला आणि तो पराभव त्यांच्या जिव्हारी लागला. मग त्यांनी काय केलं, त्याला निवडणूक आयोगाकडे चॅलेंज केलं आणि योगायोग म्हणजे त्यांची ही जी यशवंतराव चव्हाण गडाख यांनी जी जागा जिंकली होती तिला त्यावेळी म्हणजे ती निवडणूक रदबादल ठरवली. आणि दुसरं म्हणजे शरद पवारांना देखील तिथंच दोषी त्यावेळी मानलं, परंतु त्यांना 6 वर्षाची निवडणूक बंदी करण्याऐवजी त्यांना समज देऊन त्या ठिकाणी त्यांचं जीवावर आलेलं बोटावर निभावलं. आणि अशा प्रकारचा तो जो निवडणूक होती, तो जो खटला होता तो देशभर गाजला होता मित्रांनो. कारण बाळासाहेब विखे पाटील हे लोकमान्य असे नेते होते. कारण नगर जिल्हा म्हणजे बाळासाहेब विखे पाटील असं एक समीकरण त्यावेळी झालेलं होतं. या अगोदर आपल्याला माहिती आहे की इंदिरा गांधीच्या वेळी देखील ज्यावेळी काही अशा नाराजी शंकरराव चव्हाण आणि त्यांच्या गटात झाली, बाळासाहेब विखे पाटील हे शंकरराव चव्हाणचे उजवे हात. त्यावेळी बाळासाहेब विखे पाटलांनी राजीव गांधी फोरम नावाची एक आपला संघटन काढलं आणि त्यावेळी त्यांनी जवळजवळ भारतातले 40 खासदार हे बाळासाहेब विखेंच्या मागे उभे राहिले होते मित्रांनो. तेव्हा ही काही ताकद सोपी नाही आणि त्यामुळं विखे घराण्याला डावलून नगर जिल्ह्यात राजकारण केल्यानंतर काय होतं ते आता खासदार निलेश लंके यांना कळालेले, बाळासाहेब थोरात यांना कळालं, यशवंतराव गडाख यांना कळालं, ढाकणे यांना कळालं आणि अशा प्रकारे विखे पाटलांची ताकद पुन्हा एकदा त्या ठिकाणी कशी उदयास आली याच्या आपण खोलात जाऊया. ज्यावेळी ती निवडणूक लागल्यानंतर मग राष्ट्रवादी एक संघ त्यावेळेस होती आणि भारतीय जनता पक्षातर्फे सुजय विखे पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे संग्राम जगताप अशी ती लढत झाली. त्यावेळी स्वतः मोदी त्या ठिकाणी नगरमध्ये येऊन त्यांनी सभा घेतली आणि जवळजवळ 2 लाख मतांनी सुजय विखे पाटील विजयी झाले. आता त्यानंतर 5 वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. राष्ट्रवादीची 2 शकलं झाली. अजित पवार वेगळे झाले, शरद पवार वेगळे राहिले. त्यांची अजित पवारांची राष्ट्रवादी घड्याळ घेऊन पुन्हा कोर्टात जिंकली, निवडणूक आयोगाकडे जिंकली. शरद पवारांना त्या ठिकाणी तुतारीधारी माणूस घेऊन त्यांची राष्ट्रवादी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी झाली. शिवसेनेकडे शिवसेना मुख्य एकनाथ शिंदेकडे गेली, उद्धव ठाकरेंकडे त्यांची उरलेली उबाठा सेना राहिली, उद्धव बाळासाहेब ठाकरे, आणि मग उबाठाला मशाल मिळाली, एकनाथ शिंदेना धनुष्यबाण मिळालं. अशी परिस्थिती झाल्यानंतर निवडणूक लागल्यानंतर निलेश लंके खासदार हे अजित पवार गटाचे होते, म्हणजे घड्याळाच्या याच्यावर निवडून आले होते. त्यामुळे त्यांनी राजकीय म्हणजे खासदारकीचा राजीनामा दिला आणि ते शरदचंद्र पवार यांच्या गटातून निवडणुकीसाठी सज्ज झाले. आणि का कोणास ठाऊक शरद पवारांनी हे हेरलं की हा माणूस आपल्या कामाचा आहे आणि याच्या संघटन कौशल्य आणि जनतेत मिळून मिसळून जे वागण्याची सवय आहे त्यामुळे हा निवडून येऊ शकतो, या पवार साहेबांनी हेरकलं. तसंही पवार म्हणजे चाणक्य आहे. त्यांनी हेरल्यानंतर मग निवडणूक झाली आणि मग त्यात सुजय विखे पाटील विरोधात निलेश लंके अशी ती लढत झाली.
आणि मग तो इतिहास आपणास माहित आहे की सुजय विखे पाटील यांचा पराभव झाला आणि निलेश लंके त्या ठिकाणी निवडून आले. परंतु त्यानंतर पुन्हा एकदा अहिल्यानगरच्या राजकारणात म्हणजे स्थित्यंतर घडू लागली, वेगवेगळ्या घटना घडू लागल्या. आणि मग पुन्हा एकदा लोकसभेमध्ये ज्यावेळेस महाआघाडीला बहुमत बऱ्याच ठिकाणी मिळालं आणि जी युती आहे तिचा तिची पिछेहाट झाली. मग त्यावेळी आपणास माहिती आहे संघटनेत बदल म्हणजे संविधानात बदल होईल किंवा अशा अनेक गोष्टी त्यावेळी भाऊवाडीच्या वगैरे महाआघाडीने काढल्या आणि त्यात त्यांना यश आलं. परंतु त्या यशाने ते हुरळून गेले आणि असे काही हवेत गेले की ते हवेतच त्यांचं म्हणजे गर्वहरण झालं. आणि पुढे मग असं झालं की विधानसभेच्या ज्यावेळी निवडणुका आल्या त्यावेळी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झालेले होते. एकनाथ शिंदेने लाडकी बहीण योजना असतील, वृद्धांना ST फुकट असेल, महिलांना हाफ तिकीट असेल, रेशन कार्ड मोफत गरिबांना असेल, ज्येष्ठांना सवलती अनुदान असेल, महिलांना अनुदान असेल, दिव्यांग अशा प्रकारची अनेक लोकप्रिय घोषणा काढल्या आणि एक जादूची कांडी फिरवावी अशा प्रकारची भुरळ मतदारांना त्यामुळे पडली. आणि त्यावेळेस एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची कमळ या लोकांना त्या ठिकाणी बहुमत मिळाले, यांना बहुमत मिळालं. नंतर आपण पाहिलं बहुमतात आल्यानंतर सुद्धा त्यांनी अजित पवार यांना आपल्या सामील करून घेतलं आणि मग अशा प्रकारचं महाराष्ट्रात राजकारण झालं. परंतु हा जो पराभव होता विखे घराण्याला किंवा विशेष करून सुजय विखे पाटलांना यांच्या जिव्हारी लागलेला होता. आणि मग त्यांनी आपले संपूर्ण लक्ष या अहिल्यानगर जिल्ह्यावर केंद्रित केलं. विधानसभेला त्यांनी साम दाम दंडभेद सगळं काही वापरून वेळ प्रसंगी पैशांची पोती रिकामी करून त्यांनी या निवडणुकीत भाग घेतला. आणि आपण पाहिलं पारनेरमध्ये स्वतः निलेश लंके यांच्या पत्नी पराभूत झाल्या, त्याची कारणं वेगळी आहेत. पारनेरमध्ये त्यांनी जी मोठ बांधली, काशीनाथ दाते असतील, सुजित झावरे पाटील असतील, विजय सदाशिव आवटे असतील आणि इतर अनेक जे नेते होते त्यांची मोठ बांधून त्यांना एकत्र आणलं आणि एक दीड हजाराचा म्हणजे निसटता पराभव राणीताई लंके यांचा झाला आणि त्याला दोषी निलेश लंके स्वतःच आहेत असं आपण म्हणूया. कारण त्यांनी त्यांचे जे शिलेदार आहेत, त्यांचे जे अष्टप्रधान मंडळ आहे त्यांच्यावरती भरोसा ठेवला. परंतु त्या अष्टप्रधान मंडळात देखील आता काही नेते इतके हवेत म्हणजे हवेत उडत आहेत की ज्यांची स्कूटरवर मोटरसायकलवर फिरण्याची लायकी नव्हती, त्या लाखा लाखांच्या 50-50 लाखांच्या गाड्यामध्ये फिरत आहेत. त्यांच्याकडे करोडो रुपयाची संपत्ती आहे आणि ते ज्या ज्या गावातील आहेत त्या गावच्या लोकांना हे दिसत आहे की कोण होतास तू आणि काय झालास तू. हे पैसे यांचे एवढ्या 2-4 वर्षात आले कुठून, त्यांचे व्यवसाय काय आहे, हे सगळं लोकांना दिसतंय. त्यामुळे लोक बोलून दाखवत नाही, परंतु मतदानातून ते नक्कीच दाखवून देतात. हे यातून विधानसभेच्या निवडणुकातून आपल्याला सिद्ध झालेलं आहे. आता याचा अर्थ निलेश लंके यांचे कार्यकर्ते वाळू तस्करी करतात किंवा खडी क्रेशर असेल, बेकायदा धंदे हेच करतात आणि समोर ते भारतीय जनता पक्ष किंवा राष्ट्रवादी यांचे कार्यकर्ते धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आहेत असंही काही नाही. हे सुद्धा वाळू तस्करी, खडी क्रेशरच्या बेनामी परवानगीपेक्षा 100 1000 पटीने जास्त खडी काढणे, हे सगळे दारू, सगळे सगळे गैरधंदे जे जे आहेत हे राजकर्त्याचे पंटर करत आहेत. आणि ही जनता उघड्या डोळ्याने पाहत आहे मित्रांनो की हे जो पारनेर तालुक्यात कायदा आणि कानून फक्त विषेला टांगलेला आहे, सगळे गैरधंदे पारनेर, दारूचा धंदा बघा बेकायदेशीर, ढाबे बघा, गावठी दारू पहा, मटके बघा, जुगार पहा, गुटखा मावा पहा, लॉजिंग बोर्डिंग पहा, वेश्या व्यवसाय पहा, पारनेर तालुक्यात नगर जिल्ह्यात सगळ्यात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. कारण हा ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेंचा तालुका आहे आणि या ठिकाणी आता महायुतीचे आमदार आहेत. याचा अर्थ हे काही सभ्य आहेत असं सुद्धा मानण्याचं कारण नाही. निलेश लंकेने जी नुकतीच सुप्यात त्या कार्यकर्त्यांची सभा घेतली आणि त्यांनी सांगितलं की गद्दारांना माफ नाही. पण गद्दार जर तुमच्या अवतीभोवतीच असतील तर तुम्ही कोणत्या कोणत्या गद्दारांना माफी करणार नाही. गद्दार तुमच्या सोबतच आहेत मित्रांनो. आणि अशा प्रमाणे हा जो सुजय विखे पाटलांनी पारनेर तालुक्यात बोट बांधली, तशी श्रीगोंद्यात बांधली, त्या ठिकाणी जे नागवडे आणि ते दुसरे असतील त्यांचा त्याने बंदोबस्त केला. नंतर पाथर्डीमध्ये टाकण्यांचा बंदोबस्त केला, संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात यांचा बंदोबस्त केला, नेवासेमध्ये गडाख फॅमिलीचा बंदोबस्त केला आणि मग सुजय विखे पाटलांनी त्या ठिकाणी यांचा पराभव घडवून आणला. म्हणजे मित्रांनो, विखे घराण्याला कधी काही करायला गेले तर ते शक्य असतं, पण ते गाफील राहिले तर मात्र त्यांना धोका पत्करावा लागेल. आणि अशा प्रकारे आता जे हौशे गवशे महानगरपालिका असो, अहिल्यानगरची, पारनेर तालुका असो, इतर तालुके असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, या ठिकाणी इच्छुक कोण आहेत? निलेश लंकेंच्या आजूबाजूला देखील तेच लोक आता इच्छुक आहेत, यांच्या सुजय विखेंच्या आजूबाजूला देखील तेच लोक आहेत. परंतु आता त्यांनी भाषणातून सुजय विखेंनी सांगितलं की बुवा हे जे ज्यांची कामं ज्यांनी केले ते कामं पाहून आम्ही उमेदवारी देणार. म्हणजे याचा अर्थ ज्यांना उमेदवारी देण्यात येईल त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी देखील विखे पाटलांवर राहील. कारण स्वतःच्या हिमतीवर निवडून येण्या इतके लायकीचे यांचे सुद्धा उमेदवार नाहीत. तीच गत निलेश लंकेंची आहे. ज्यांना ज्यांना ते उमेदवारी देतील त्यांची निवडून आणण्याची जबाबदारी देखील निलेश लंकेवरच असतील, कारण ते देखील तितक्या लायकीचे नाहीत. मित्रांनो, नुसत्या रील बनवल्या, रोज रील व्हायरल व्हायरल केल्या. हे फॅड आता निलेश लंके स्वतः आणि त्यांचे जे काही आता इच्छुक आहेत, जे स्वतःला भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणू लागलेले आहेत, त्यांना असं वाटतंय की नुसतं रील बनवल्या आणि त्यामुळे आपल्याला मतं भेटतील, असं होत नसतं मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला जनतेच्या मनात घर करावं लागतं, जे मतदार आहेत त्यांच्या मनात घर करावं लागतं. नुसते वरवर दुरून देखावा साजरा किंवा जे आपण शायनिंग म्हणतो यामुळं निवडणूक जिंकता येत नाही. सुजित झावरे पाटील असतील किंवा काशीनाथ दाते असतील यांच्यात देखील आता विस्तव जात नाही. परंतु विखे पाटील आपल्याला माहिती आहे शेवटच्या क्षणी काही करू शकतात. जरी सुजित झावरे पाटील आता शरद पवारांकडे देखील जाऊन दार ठोठावत आहेत असं मी ऐकले, त्यांना राष्ट्रवादी तुतारीकडून उमेदवारी आहे, हवी आहे. आता असो, विधानसभेच्या वेळेस देखील सुजित झावरे पाटलांचं शिष्टमंडळ शरद पवारांकडे गेलं होतं, त्याचा साक्षीदार आम्ही स्वतः आहोत. त्यावेळी आम्ही त्या ठिकाणी स्वतः निलेश लंके यांच्याबरोबर त्या मेडिकलच्या गाडीचं मोबाईल व्हॅनचं उद्घाटनासाठी गेलो होतो. परंतु अक्षरशः त्या ठिकाणी निलेश लंके यांनी शिव्या देऊन त्या शिष्टमंडळाला त्या ठिकाणी आपली म्हणजे आपली गुस्सा आपण ज्याला म्हणतो राग व्यक्त केला होता. असो, आता अशा प्रकारे निलेश लंके आणि विखे घराणे यांच्यात ही लढत होणार आहे. आता त्यामध्ये अहमदनगर शहरामध्ये कोतकर, कर्डिले आणि जगताप ही व्याही कंपनी, शिवाजी कर्डिलेंच्या दोन मुली, एक कोतकर यांना आणि एक संग्राम जगताप म्हणजे जगताप घराण्यातील आहे. ते आता जरी कर्डिले कोतकर यांचा विरोध दिसत असेल किंवा कर्डिले आणि जगताप एकीकडे कोतकर एकीकडे असं दिसत असेल तर मित्रांनो ते वेळेला एक होऊ शकतात. म्हणजे सारे एकीकडे आणि निलेश लंके आणि शरद पवार गट एकीकडे असं चित्र या जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे एका अभिमन्यू सारखं हे खिंड निलेश लंके यांना एकट्याला लढवायचे आहे. शरद पवार हे भाषण देतील जातील, परंतु त्यांची जादू आता ओसरली हे आपण विधानसभेत पाहिलेलं आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे शिवसेना आता या तालुक्यात नगण्य झाली आहे. त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे यांची शिवसेना देखील या जिल्ह्यामध्ये तालुक्यांमध्ये नगण्य आहे. खरी ताकद राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्ष यांच्यातच असेल. काही ठिकाणी काँग्रेसचे जे दलित मुस्लिम वगैरे मतदार असतील त्या ठिकाणी त्यांना देखील त्या सत्तेत वाटा मिळू शकतो. परंतु असं हे एकंदरीत राजकारण या ठिकाणी लंके विरुद्ध विखे असंच या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये होईल, हे असं एकंदर चित्र आहे मित्रांनो. आम्हाला जे दिसलं आम्ही रोखठोक विचार मांडले. आमचा कोणाला दुखावण्याचा किंवा कोणाला हरभऱ्याच्या झाडावर चढवण्याचा हेतू नाही, परंतु सत्य नेहमी पचायला अवघड असतं मित्रांनो. आणि त्यातून जर कोणी काही बोध घेतलाच तर त्यांच्यासाठी देखील ते भलं असू शकतं. किंवा आम्ही राजकारणातील इतके मोठे दर्दी नाहीत किंवा जाणकार नाहीत, परंतु आम्हाला जे दिसतं, आम्ही जे ऐकतो लोकांकडून, आम्ही जे पाहतो डोळ्यांनी, ते आम्ही परखड बोलून दाखवलं. निलेश लंके असतील किंवा विखे पाटील असतील किंवा त्यांचे इतर जे कोणी कार्यकर्ते असतील, त्यांना दुखावण्याचा आमचा हेतू नाही, परंतु त्यांना सावध करण्याचं, त्यांच्या चुकांवरती बोट ठेवण्याचं काम, त्यांच्या चुकांकडे बोट ठेवण्याचं काम मात्र आम्ही केलेलं आहे आणि करत राहणार आहे. कोणाला बरं वाटो किंवा कोणाला दुःख हो, आमचे हे रोखठोक विचार असेच चालत राहतील. यातून कार्यकर्ते आणि त्यांचे जे कार्यकर्ते झेंडे उचलणारे असतील ते दुखावले जाऊ शकतात, परंतु सत्य नेहमी कडवट असतं हे मात्र त्यांनी ध्यानात ठेवावं, इतकंच मी या रोखठोकमधून आज आपणाशी सांगत आहे. तूर्त इतकेच. नव महाराष्ट्रासाठी अरुण आंधळे पाटील. मित्रांनो, आपणास हा चॅनल आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.